नाशिकच्या तपोवनातील काही वृक्षांवर जादूटोणा करून चिठ्ठ्या लावलेल्या महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांना आढळून आल्या. त्यांनी त्या काढून घेत उपस्थितांचे प्रबोधन केले. तपोवनातील वृक्षतोडीविरोधात आंदोलन सुरू आहे. इतर संघटनांप्रमाणे महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीने त्यास पाठिंबा दिलाय. आंदोलनासाठी शनिवारी अनेक संघटनांचे कार्यकर्ते तपोवनातील जंगलात आले होते. अनिसचे राज्य कार्यवाह कृष्णा चांदगुडे हेही तिथे हजर होते. चिपको आंदोलनाचा भाग म्हणून त्यांनी एका वृक्षाला मिठी मारली. त्यावेळी वृक्षाला चिठ्ठ्यांच्या पोंगळ्या अडकलेल्या दिसल्या. त्या दोरीने वृक्षास बांधलेल्या होत्या. त्याबद्दल संशय आल्याने त्यांनी एक पोंगळी खोलून पाहिली. त्यात 15-20 चिठ्ठ्या आढळून आल्या. त्यावर उर्दूसारख्या भाषेत नकाशा आणि मजकूर लिहिलेला आढळला. मुस्लिम बांधवांकडून पडताळणी केली असता ते अरबी भाषेत लिहिलेले असल्याचे समजले. सोबत तावीज असल्याने जादूटोणा असल्याची खात्री पटली. चांदगुडे यांनी आपले सहकारी राजेंद्र फेगडे आणि प्रल्हाद मिस्त्री यांच्या नजरेस ही बाब आणून दिली. प्रसारमाध्यमांच्या समोर अनिस कार्यकर्त्यांनी ते झाडापासून काढून घेतले आणि उपस्थितांचे प्रबोधन केले. कोणीतरी परप्रांतीय भोंदू मुल्ला मौलवींनी कदाचित हे कृत्य केल्याचा संशय आहे. एखाद्याचे भले किंवा दुश्मनाचे वाईट करण्याच्या उद्देशाने सदर जादूटोणा केला असावा असा संशय कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. परंतु अशा कृत्याने व्यक्तीच्या जीवनावर कोणताही चांगला अथवा विपरीत परिणाम होत नसल्याचे कार्यकर्त्यांनी सांगितलंय. सदरचे कृत्य जादूटोणा विरोधी कायद्यान्वये गुन्हा आहे. मात्र सदरचे कृत्य अनेक महिन्यांपूर्वी केले असल्याने कुणी केले हे शोधणं अवघड आहे. त्यामुळे हे काढून घेत प्रबोधन करणे गरजेचे होते. कार्यकर्त्यांनी तसे करत यापासून दूर राहण्याचे आवाहन कार्यवाहक कृष्णा चांदगुडे यांनी केलं आहे.
खरं तर जादूटोणा हा ग्रामीण आदिवासी भागात घडतो असं लोकांचं गैरसमज आहे. कारण आज नाशिकसारख्या शहरामध्ये आणि तपोवनामध्ये असा जादूटोणाचा प्रकार झालेला आहे आणि तोही एका धर्मात अंधश्रद्धा असते असं म्हटलं जातं, पण तसं नाही आहे. सर्वच धर्मामध्ये अंधश्रद्धा असते. तर हे मुस्लिम धर्मामधली अंधश्रद्धा या ठिकाणी दिसून येत आहेत. आमचा पर्यावरणासाठी पाठिंबाच असतो, या आंदोलनाला पाठिंबा आहे. आंदोलनाचा याचा काही संबंध नाही हे आम्ही जाहीर करू इच्छितो. परंतु आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही ते काढलं आणि ते अरेबियन भाषेत असल्यामुळं आम्ही या ठिकाणी लोकांनी घाबरून जाऊ नये म्हणून प्रबोधनाच्या मार्गाने ते काढून घेण्याचं ठरवलं आहे आणि आपल्या सर्वांच्या समक्ष आम्ही ते काढत आहोत.
आमच्या नजरेस असं दिसलं की या एका झाडाला काहीतरी करणी, जादूटोणा, काळी जादू करण्यासारखा काहीतरी प्रकार असावा असा आम्हाला एक संशय आला आणि आम्ही ह्या कागदाच्या गुंडाळ्या ज्या दोरीने बांधलेल्या आहेत त्यातून एक गुंडाळी काढली, कागदाची गुंडाळी, त्या खूपच पाण्यामध्ये सडून गेलेल्या आहेत आणि काही महिन्यांच्या त्या असाव्यात असं आम्हाला वाटलं. त्यातून एक गुंडाळी काढली आणि उलगडून बघितलं तर उर्दू भाषेमध्ये लिहिल्यासारखं असं आम्हाला दिसलं. उर्दूच्या जाणकारांना आम्ही विचारण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी म्हटलं की ही उर्दू भाषा सुद्धा नाही आहे, आणि ही अरबी भाषा आहे. त्या गुंडाळीवर वरून लिहिलेलं होतं की लटकाना असं देवनागरी लिपीतून लिहिलेलं होतं. म्हणजे हे अशा गुंडाळ्या बांधण्याचा कोणीतरी सल्ला दिलेला आहे. कोणीतरी मौलाना असावा, कोणीतरी भगत भगे कुठल्या तरी धर्माचा कोणीतरी असा हे ऋषी भगत असावा आणि त्याने हा सल्ला दिलेला आहे आणि अशा प्रकारे त्याने अंधश्रद्धा म्हणून ते करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा अंधश्रद्धेचा प्रकार आहे आणि ह्याच्यातून काहीही साध्य होत नाही आहे. आम्ही गुगल ट्रान्सलेशन करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यातून हे प्रेम प्रकरण वगैरे असं काहीतरी असल्याचा संशय आहे.
या प्रकरणाचा वृक्षतोड विरोधी आंदोलनाशी काहीही संबंध नाही. हे अनेक महिन्यांपूर्वी केलेले असावे. लोकांनी अशा प्रकारच्या भोंदूंपासून सावध राहावे. कुणाची फसवणूक झाली असल्यास पोलिसांशी अथवा अनिसशी संपर्क साधावा, असे आवाहन अनिसने केले आहे. प्रतिनिधी कुड्डू शेख, Disha News, नाशिक.